मारुती रोड ते पेठ भाग या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई. नागरिकांच्या वापरासाठी महत्त्वाचे रस्ते अतिक्रमणमुक्त करणार माननीय शुभम गुप्ता, आयुक्त भाप्रसे. सांगली येथील अत्यंत वर्दळीच्या दत्त मारुती रोडवरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. आज दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग समिती क्रमांक एक मधील मारुती रस्ता, कापडपेठ, भाजी मंडई येथील व्यावसायिक दुकानासमोर छपरी, मांडव, कमानी उभारून रोडवर अतिक्रमण सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त श्री वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्याची कारवाई करण्यात आली आहे. मारुती रस्ता, कापडपेठ, भाजी मंडई येथील व्यावसायिक दुकानासमोर छपरी, मांडव, कमानी उभारून रोडवर अतिक्रमण केले होते. त्यामुळे वाहतुकीला अडथळा होत असल्याचे तक्रारी वारंवार होत असतात. वाहतुकीस अडचण निर्माण होत असते. ही बाब विचारात घेऊन आज मोहीम राबवण्यात आली आहे. मोहिमेत हा संपूर्ण परिसर अतिक्रमणमुक्त करण्यात आला, अशी माहिती सहाय्यक आयुक्त श्री कावडे यांनी दिली आहे. तेरा दुकानांसमोरील पत्रे, कापडी शेड, तीन हातगाडी तोडण्यात आली आहेत. रस्त्यावरील साहित्य हटवण्यात आले, सूचना देण्यात आल्या आहेत. सदर मोहिमेत सहभागी अतिक्रमण पथक दिलीप घोरपडे, स्वच्छता निरीक्षक धनंजय कांबळे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे होते. सदरची कारवाई सातत्याने राबवण्यात येणार आहे.